Hi friends, welcome back to my channel. तुम्ही बघू शकता, मी आली आता नाशिकला आणि आम्ही आता चाललोय सिटी सेंटर मॉलला. थोडी शॉपिंग करायची आहे, कपडे घ्यायचे, थोडा वेळ पण छान जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे ऊन लागत नाही. तर चला तर मग आपण आता जाऊया, कपडे घेऊ, बघू काय कसं आहे. चलो. काय होतं? हा हा मी खूप थकली आहे. एक तर मी हिलची सँडल पण घालून आली आणि याचं शॉपिंग काही संपतच नाही. दिसला का तुम्हाला? मला आलाय कंटाळा आता. फायनली झाली यांची शॉपिंग. बिलिंग चालू आहे. म्हणतो तुम्हाला माझ्या मागची ज्वेलरी. Hi friend,
हाय,
आता वाजले रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही आलो डेअरी डॉनला.
आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला डेअरी डॉनला.
हां, तर आम्ही आता चाललोय डेअरी डॉनला आईस्क्रीम खायला आलोय. इथं गर्दी बरीच
हाय
आणि इथे
किती मासी त्याचा बोलून
हा तर चला, नाशिकची फेमस डेअरीडॉन आईस्क्रीम,
ते पण गावात
ते पण कुठे?
गावात
गावात. तुम्ही बघू शकता इथे बघा गर्दी, पब्लिक.
गर्दी, पब्लिक. हे बघा डेअरी व्हिडिओ काउंट.
चलो.
हे बघ गुड्डी मासी, लाईन बघ ना. ओय गुड्डी मासी, लाईन बघ.
हा, यांचा मेनू कार्ड.
ते
आणि एक मँगो मिल्कशेक, स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
इकडं कुपन घ्यायचे. हे आमचं कुपन.
कुपन डेअरी डॉनचं. इथे सारा फ्री मध्ये.
काय आहे फ्रीमध्ये? फ्रीमध्ये सगळं
फ्री मध्ये नाही, म्हणजे पैसे कमी.
कमी आहे. यांचे रेट चांगले आहे, काही कमी वगैरे काही नाही.
<laughs>
नाही, इथेच आहे.
दोन दोन ए नाही, ही ही दुई आईको आहे, मुर्शिदन आईको आणि आणि यो ओमको आहे, नऊशको आहे, रिपल, स्ट्रॉबेरी रिपल.
आमची आईस्क्रीम,
अभी तीन बार को बाकी है बेटा. बेटा तेरा आयो.
मुगुश के मैं समझ नहीं रहा.
आपला कुठे गेला? नाही का?
कोण आहे?
यांची धावपळ.
आपण जाय चोको क्रंच कोण आहे? तुम्ही ती लिस्ट कुठे? लिस्ट कुठे?
हे ब्लॅक करंट आल्मंड
दोघांना दे. हे काय?
लिक्विड नाही टाकत होता. शी, लिक्विड मिस.
ये लो.
हे प्रिन्सूचं,
दोन रिपल आणि एक्सेस.
हे आमचं चोकोडी. घ्या ना, मी मी व्हिडिओ काढते नाही. काळातून उठून आलेले.
माझी सॉफ्टी जाऊन पण गेली.
हम्म पण यांची टेस्ट एक नंबर आहे. डेअरीडॉन असंच नाही फेमस आहे नाशिकमध्ये.
चांगला स्टॉक म्हणजे डेअरी डॉन.
हम्म खरंच टेस्ट आहे. नक्की या तुम्ही पण.
अमूल पेक्षा पण मस्ती मस्त आहे.
हम्म
अमूल पेक्षा पण मस्त आहे.
म्हणजे मग हिने आणखी चेक केलं.
कसं आहे? हिचा पोपट झाला. हिची आईस्क्रीम काही काही एवढं कोणाला आवडली नाही.
खुशी माझी आईस्क्रीम पडली.
रात्रीचे बिचारे. कितीला आहे एरोप्लेन? अरे वा, किंग फिशरचं एरोप्लेन आहे. प्रिन्सू आता प्रिन्सू याच्यातच बसून जाणार आहे. हा, आम्ही पकडते ना. अरे चलो. तर हाय, हे बघा मी आली माझ्या बहिणीकडे. हा बघा हा प्रिन्स. तो आज आमचं जेवणाचा कार्यक्रम आहे इकडे, आमंत्रण.
ते पण नॉनव्हेज नॉनव्हेज
हा ते पण नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये काय प्रिन्सू?
बिर्याणी.
बिर्याणी. तर आज ताईकडे आमंत्रण आहे आम्हाला आज जेवायचं. तर हे बघा, हे काल घेतलं रात्री आम्ही घेतलेले एरोप्लेन. तुम्हाला दाखवले ना हा प्लेन. इकडं आमची मास्टर शेफ.
हाय.
हाय. चला बिर्याणी कशी बनवणार ते दाखवतेच मी तुम्हाला. थोडंसं शॉर्टकट बऱ्यापैकी झालं आहे तिचं, थोडंसंच बाकी आहे.
ऋतिक मासी, हा माझा टेडी.
आणि हा प्रिन्सूचा टेडी नाही, तो मिकी माऊस आहे.
हा मिकी माऊस.
हां
हा माझा शेरू.
हा शेरू. हां अजून
टाइम झोन मध्ये मिळालेला आहे.
हा टाईम झोनमधून मी आलेला आहे. आणि ती चु- चुचुंदरी दाखव ना, चुचुंदरी दाखव.
घे.
हे ही बघा, ही ही चुचुंदरी, ही फार आवडते मला चुचुंदरी.
ती पण टाइम झोन मध्ये मिळाली.
हम्म टाईम झोनची एक चुचुंदरी ती. कोळसा नसला तर तुम्ही असं नारळाचं काय असं ते करवंटी वरवंटी ती जाळून पण तुम्ही स्मोक देऊ शकता. छान स्मोकी फ्लेवर येतो. ही माझ्या ताईची आयडिया आहे. टॅलेंट या बाईमध्ये खूपच. इस पे डालने का घी. बस दोन मिनटं. इकडे तवा ठेवला आहे प्रीहीट करायला पहिलेच. आणि इकडे हे असं बिर्याणीची लेअर लावली जात आहे.
बिर्याणी. क्या देख रहा है, क्या देख रहा है?
भात कमी झाला कुठे? व्हिडिओ झाला.
हो,
हा.
स्पाय हे आपलं ते
ड्रॅगन.
डायनासोर आहे ना?
ड्रॅगन येतो.
चला.
तुला खूप आवडतं टीव्ही बघायला. आम्ही टीव्ही दाखवत नाही त्याला.
चला जेवायला.
और उसकी अपनी बेटियां बस बड़े आराम से लेटे लेटे जो चाहे वो खाती रहती थी. We little
मीठ आणलं का?
आणि आमचं छोटं पिल्लू,
चूल्हे के लिए लकड़ियां लाती और फिर पालतू गाय को मैदान में सैर कराने ले जाती आराम से हरी हरी घास खा पाए और we को कभी कुछ खाने को
त्याचं जेवण झालंय, तो फक्त गंमत बघतोय. TV बघतोय तो.
मशीन बांधून घ्या आणि पाठीमागे रो हाऊस बांधून दिलं तरी चालते.
ताई, फक्त ते वाटण आहे ना, कशात काढायचं बघा. ते तिथे वर ठेव.
हा, ठीक आहे, चालेल. आणि एक वॉटर वेलच्या बाजूला जागा आली आहे, तुझ्याकडे आहे का ती? काय भाव? माझ्याकडे कमी रेटने आली, नऊ कोटी.
इथे आमचा अभ्यास गंमत बघतोय.
हा, काय नाही होणार आता. त्यांनी मला पाठवलं, मोजणी नकाशा पाठवला मला त्यांनी तर. बोल ना. हा हा हा
काय करायचं?
हा हा
किती घ्यायचं?
साईडला साईडला
किती घ्यायचं?
फॅन का लावते? भिजते ना आमची आग.
हा हा.
आग परत परत आग.
आता नाही आपल्या स्कूल मध्ये स्टार्ट होणार स्कूल आज नाही बोलायचं.
हा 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 हा.
उद्या नाही हो.